नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कळमनुरी आणि हिंगोली नगरपालिकेसाठी उद्या मतदान पार पडणार आहे आणि कळमनुरीमध्ये राष्ट्रवादी ही स्वतंत्र लढते आहे आणि राष्ट्रवादीचे आमदार वसमत विधानसभेचे राजू नवघरे हे कळमनुरीमध्ये प्रचारसभा घेण्यासाठी आहेत. भैया, राष्ट्रवादी स्वतंत्र लढते, काय होईल या ठिकाणी?
आमचे उमेदवार जे आहेत ते या विभागातले असतील, या कळमनुरी शहरामध्ये असतील, प्रचंड मोठ्या प्रमाणावर काम त्यांनी उभं केलेलं आहे. लोकांच्या सुखादुखात मिसळण्याचं काम हे आमच्या नाझीमबाईच्या माध्यमातून, खाजाबाईच्या माध्यमातून आमचे जे सगळे सहकारी आहेत राष्ट्रवादीचे, त्यांचा जर तुम्ही आता सर्वे केला, एखाद्या कोपऱ्यामध्ये जाऊन जरी कोणालाही विचारलं तर ते निश्चित त्यांचं काम चांगलं आहे, त्यांना लोक न्याय देतील.
वसमतची निवडणूक लांबणीवर पडली, आताच अशी माहिती मिळते की सगळे पक्षाचे उमेदवार तहसीलला गेले.
आता तहसीलला नाही, कोर्टात पण गेलो आपण त्याच्या विरोधामध्ये, ते आपण आपल्या आता याचिका दाखल झालेली आहे, पंधरा मिनिटामध्ये त्याच्यावर हिअरिंग होणार आहे.
बरं, आमदार बांगर साहेबांचे जे विश्वासू सहकारी होते त्यांनी कळमनुरीमध्ये त्यांचा सहकारी निवडणुकीच्या रिंगणात उतरवला आहे आणि तुम्ही युतीमध्ये लढताय वसमतला.
आता ज्या ठिकाणी विचार जुळले त्या ठिकाणी आपण करतोय. महायुतीमधले आमचे मित्र तिथं शिवसेनेला आपण सोबत घेतलेलं आहे. वसमतमध्ये ती निवडणूक होती, आता इथं आणि हिंगोलीमध्ये होत नाही. हिंगोलीमध्ये आपापल्या विचारसरणीनुसार आमचा उमेदवार तिथं दिलेला आहे, तिथंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात यश आम्हाला मिळणार आहे. उद्याच्या तीन तारखेला आपल्याला कळेल की तिथला नगराध्यक्ष आणि जवळपास सतरा अठरा नगरसेवक आज आमचे स्पर्धेमध्ये आहेत, एकदम समोर आहेत एक नंबरला. आणि कळमनुरीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. नादिम नावाचे आमचे नाझीमभाई नावाचे अध्यक्षपदासाठी यांच्या मिसेस उभ्या आहेत, त्यासुद्धा इथं चांगल्या मतांनी निवडून येतील.
ज्या प्रकारे अब्दुल हफीज अब्दुल रहमान यांच्यावर तुम्ही नाव न घेता टीका केली होती की तुम्ही चार कामं सांगा,
मी कोणावरच त्यांचं नाव घेऊन टीका केली नाही. आम्ही सांगितलं की मागच्या काळामध्ये जे लोक धर्माचे ठेकेदार होऊन तिथं निवडणूक लढवायचं आहेत, जे काही लोक स्वतः समजा जर त्यांनी त्यांचं नाव मी तर कोणाचंच घेतलं नाही किंवा माझे व्यक्तिगत कोणावर केलं नाही, फक्त तुम्ही त्याचा जोडलं की मी त्यांच्यावर टीका केली म्हणून. मी एवढं सांगतोय की ज्यांनी धर्माच्या नावावर मतदान मागायलेत त्यांनी कामाच्या जीवावर मतदान मागावं.
त्यांनी असं उत्तर दिले की मी नगराध्यक्ष होतो तेव्हा राजू नवघरे चड्डीवर फिरत होते म्हणून.
त्यांचं काय समज, आता माझं वय कमी असेल त्यावेळेस त्याला बरोबर आहे त्यांचं.
बरं, बांगरांनी एबी फॉर्म वसमतला पाठवले, पण तुम्ही म्हणतात मागे एक बाईटमध्ये म्हणालात की माझ्यावर काहीतरी विश्वास असेल, मी विकास विकासात्मक कामं करत असताना मग एबी फॉर्म दिले.
एबी फॉर्म माझ्याकडे दिलेले नाहीत. त्यांच्या पक्षाच्या शहराध्यक्षा आणि इथले जे आपल्या आखाडा बाळापूरचे मार्केट कमिटीचे अध्यक्ष आहेत त्या दोघांनी एबी फॉर्म घेऊन आले होते, माझ्याकडे दिलेले नाही.
असा देखील आरोप होतोय की राष्ट्रवादीला तुम्ही सहा वर्ष आमदार आहात, आयात करावा लागला उमेदवार वसमतला.
आता तुम्ही बघत असाल की भाजपमध्ये इन्कमिंग चालू आहे, राष्ट्रवादीमध्ये लोक येत असतात. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबाचे विचार आहेत की आपण बेरजेचं राजकारण केलं पाहिजे आणि त्या बेरजेचं राजकारण करण्याचं काम आम्ही त्या माध्यमातून केलेलं
बरं, वंचित बहुजन आघाडी म्हणते जे अविनाश भोसीकर प्रदेश उपाध्यक्ष, राजू नवघरे यांनी मागील काळामध्ये चुलीवरच्या भाकरी दाखवू दाखवू, चटणी दा दाखवू दाखवू खाऊ खाऊ लोकांना मूर्खात काढून आमदार झाले.
आहे. आज आज आजही बी आम्ही चुलीवरल्याच भाकरी खातो ना, त्याला काय भाकरी आईने जिथून केल्या तिथून खात असतात. तुमच्या आई जिथं स्वयंपाक करते तिथं खातात, माझ्या गावाकडे तिथं त्या पद्धतीनं करत होते, त्याच पद्धतीनं आम्ही जेवण करणार ना.
परराज्य
त्यांना काय माहिती आहे माझ्या इकडलं काय विषय आणि काय नाही. त्यांनी त्यांच्या त्यांचे त्यांचे विचारसरणी ते करतात त्याच्या पद्धतीने.
बरं, फोटो व्हायरल झाले म्हणताय. परराज्यातला उमेदवार परराज्यातला उमेदवार दिला, स्थानिक लोकांना संधी दिली नाही अशी देखील टीका होते.
परराज्यातलं कोण?
म्हणजे कन्हैया बाहेती हे परराज्यातले राजस्थानी लोकांना, गुजराती लोकांना तुम्ही उमेदवार देता अशी देखील टीका होती.
आता तुम्ही जर प्रॉपरच्या लोकायला समजा जर तुम्ही परराज्यातलं म्हणत असले, एखाद्या समाजावरून त्याची जात त्याच्या जातीवरून जर आपण म्हणत असलो की तो त्या वेगळ्या राज्याचा आहे, ते चुकीचं आहे. जाती धर्माचं राजकारण करणारे आम्ही नाहीत. लोकांना काय बोलायचं ते बोलू द्या, मतदार उत्तर देतील. तुम्हाला माहिती आहे की लोक माझ्या विरोधात विधानसभेच्या अगोदर काय काय बोलली. मग मी तिथं वसमत विधानसभा तीनशेनं, साडेतीन हजारानं, अडीच हजारानं, नऊ हजारानं येते, तीस हजारानं लोकांनी निवडून दिलं ना. मी रो मी काही गोष्टीला काळ उत्तर देत असतो आणि मी माझ्या कामातून उत्तर देतो.
बरं, तुमचे एक घोषवाक्य आहे वसमतमध्ये, अपनी किस्मत चमकेगा वसमत, याच्यावर देखील टीका होते. किस्मत चमकवण्याचं काम करतायत आणि बगलबच्चे चमकवण्याचं काम होते असं अशी टीका होते.
आता ते त्यांचं त्यांचं मत असेल.
तुम्ही तुम्ही इकडला विचारा पर्सनल में जा रहे तुम्ही कळमनुरीचा विचारा ना साहेब, इकडला विचारा तुम्ही, आकडा आमच्या काय आहे ते विचारा.
मला मी विकासाचं राजकारण करतो, मी बेरजेचं राजकारण करतो. मी आता टिकायचं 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 काही विषय नसते त्याच्या पद्धतीमध्ये. मी काही टीकावर लक्ष देत नाही.
पर्सनल मध्ये कशाला जातो
पर्सनली लोक करत असतात तिथं, मी पर्सनली कोणावर जात नाही, तुम्हाला माहिती आहे, पर्सनली जात नाही मी आपण कोणावर.
नाही?
महायुतीमध्ये तुम्ही सरकारमध्ये आहात, आता बोलता बोलता म्हणालात की आमच्या विचाराची नगरपालिका आली तर चांगला विकास या ठिकाणी होईल. तुम्ही हिंदुत्ववादी पक्षासोबत महायुतीत आहात आणि पुरोगामी विचार आहेत तुमचे.
आमची आम्ही जरी महायुतीमध्ये असलो तरी आमची विचारसरणी ही अल्पसंख्याक समाज असन, सेक्युलर विचारसरणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या विचारसरणीनुसार आम्ही चालतो.
नागेश पाटील आष्टीकर म्हणतायत की कन्हैया बाहेती यांनी वाट पाहिली नाही, नाही तर माझं काही दुमत नव्हतं, त्यांना सुद्धा नगरात.
आष्टीकर साहेबाला विचारा ते मला काय माहिती आहे आष्टीकर.
तुम्ही इकडला प्रश्न विचारा की साहेब, तुम्ही काय करणार आहे, कसला काम करणार आहे, हे विचारा की.
अगदी शेवटचा प्रश्न, अगदी एक मिनिट एक मिनिट अगदी शेवट
तुम्ही पर्सनलच विचारते तुम्ही
ठीक आहे, विचार विचार त्यांचं त्यांना
ठीक आहे.
तुम्ही हे विचारा की विचारले बरं आहे ना तुम्ही.
पदाधिकाऱ्याकडे कचऱ्याचं टेंडर होतं आणि अशी दांडेगावकर साहेब टीका केली की दगड माती भरू भरू वजना केले आणि बिलं उचलून खाल्ले वसमतमध्ये.
अहो खरं आहे बरं, आता इथं काय विषय ते महत्वाचं आहे ना.
ते मला माहीत नाही, त्यांच्या त्या बीजेपीच्याच लोकांना विचारावं लागेल ना, आपल्याला माहीत नाही.
बसमतचा इथं कशाला जाते तुम्ही? आधी आमच्या कामात विचारा.
बरं, कळमनुरीमध्ये काय विकासात्मक कामं केली
हा हे विचारा तुम्ही, हा हे विचारा, आमच्या गावातला विचारा तुम्ही.
कळमनुरीमध्ये आपण एक डेव्हलपमेंटचा प्लॅन आहे. कळमनुरीमध्ये नुरीबाबा नावाचं दर्गा आहे, त्याच्यानुसार कळमनुरीला ओळखतात सगळे, तिथली ओळख आहे.
हा हे असलं काय करणार आहे विचारा
तिथले जे काही वेगवेगळ्या जाती धर्माचे सगळे जे काही तिथं तुम्ही आम्ही सगळेजण डोकं झुकितो, त्या ठिकाणाचा विकास असन या वसमत या कळमनुरी शहरामधील सगळ्यात महत्त्वाचा जो आता आपण बघितला असेल की इथलं मूल्यांकन झालेलं नाही, त्याच्यामुळं स्लम एरियामध्ये गरीब लोकांच्या बी जे छोटे घर आहेत त्यांनाही सारखा टॅक्स आणि मोठ्या लोकांची बिल्डिंग असली तरी त्याला सारखा टॅक्स. तर त्या बाबतीमध्ये या गरीब माणसाला न्याय देण्यासाठी निवडणूक हो शंभर टक्के इथला
स्मशानभूमीचा देखील प्रश्न आहे असा इथला कळतोय.
आम्हाला.
प्रभाग क्रमांक दहा मधील स्मशानभूमीचा प्रश्न आहे, ते मिटवण्यासाठी नाझीमभाईनं मागच्या काळात प्रयत्न केलेत, आम्ही सुद्धा पुढं करून त्याचे
काय पाहिजे ते विचारा तुम्ही, त्या साहेबांना विचारा.
काय वाटते हिंगोली आणि कळमनुरीमध्ये बाजी मारणार तुम्ही?
हजार टक्के.
बरं, आता वीस तारखेला वसमतचं मतदान आहे, वसमतची काय परिस्थिती असेल?
वसमतला तिथं आमचे मित्र कुलकर्णी साहेब बघतील, कारण ते तिथलेच आहेत, की तिथं अध्यक्षपदाचा उमेदवार रेकॉर्ड ब्रेक मताने येणार आणि आत्तापर्यंत कोणाचेच आले नसतील एवढ्या मोठ्या प्रमाणात सदस्य निवडून.
बर हां बर कन्हैया बाहेतीसाठी अमित अ, देशमुख देखील आले होते आणि इम्रान प्रतापगडी देखील आले होते. मोठमोठ्या नेत्यांच्या सभा होत आहेत, अ, दिग्गज नेते सभा घेत आहेत.
नाही नाही आता ते त्यांचं त्यांचं काम आहे. आता माझ्या प- पक्षातल्या मंडळीकडे आम्ही सुद्धा आम्हाला अजितदादांना वेळ दिला होता, पण त्यावेळेस आपण जर बघितलं असेल की आदल्या दिवशी आपण ठेवणार होतो, एखाद्याच मा बाहेरच्या माणसाला बोलावं लागते आणि आपल्या इथल्या स्थानिकच्या लोकांना म्हणले भाऊ आपणही कोणाला बोलवायचं का, ते म्हणले भैया तुमच्यावरच विश्वास आहे, आपणच सभा आहे.
अगदी अगदी शेवटचा प्रश्न, वसमतमध्ये भाजपाची आणि राष्ट्रवादीची युती होणार होती, घरात पाच जागीत जागा मागितल्या म्हणून युती तटली तुटली अशी चर्चा आहे.
अ, तसं काय बाकीचं काय मला माहीत नाही त्या बाबतीमध्ये. मला एवढंच सांगता येईल की मी सगळ्यासोबत चर्चा करून निवडणूक लढविलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये त्या पद्धतीने काम करून आपण हे केले.
एकाच घरामध्ये नगराध्यक्ष पाच पाच पद पाहायला मिळतात उमेदवार आहे.
आता आपण ते त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे ना, माझ्या पक्षाचा प्रश्नच नाही ना तो. माझ्या पक्षातून आपण तसे पाच पाच दिले का, त्यांनी त्याचं ठरवावं ना.
कळमनुरीचे उमेदवार विजयी होतील तुमचे
शंभर टक्के, हजार टक्के, हजार टक्के.
नक्कीच. आपण पाहू दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Kalamnuri, Hingoli.